तोपर्यंत 2 धावा पूर्ण होत आहेत. 2 धावांनी धावसंख्या वाढली. धावसंख्येत अनुपस्थिती म्हणजेच 25 या धावसंख्येवरती. शेवटपर्यंत सामना अटातटीचा पाहायला मिळेल, ती मात्र शंका नाही. बघूया कशा प्रकारची पुन्हा एकदा गोलंदाजी करतात गोलंदाज प्रणय. प्रणय आणि प्रणय यांच्यामध्ये चाललेली जुगलबंदी. पुढचा चेंडू पुन्हा एकदा ऑन साईडला खेळून काढलाय. शॉर्ट लेगला क्षेत्ररक्षक आहे, धाबीची संधी आहे आणि आता मात्र प्रणयला मिळालाय प्रणय यांचा विकेट. पहिलं विकेटचं पतन. Thank you. Pranay बाद झाल्यानंतर वन डाऊन फलंदाज किशोर फलंदाजसाठी जात आहेत. एक अनुभवी जुना जाणता खेळाडू, ज्याच्या खांद्यावरती टीमने पूर्ण जबाबदारी दिली असा खेळाडू किशोरला आपण पाहतोय. नॉन स्ट्राईक एंडवरती स्ट्राईक वरती आहेत निनाद. 5 चेंडूमध्ये 18 धावांची खेळी करून आतापर्यंत मैदानामध्ये दटून फलंदाजी करतोय. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज पुन्हा एकदा प्रणय तयार आहे. पंचांच्या डाव्या बाजूने right over the wicket. Pranay यांचा पहिला चेंडू फेस करणार आहेत निनाद. बघूया कशा प्रकारची फलंदाजी करतोय. क्षेत्ररक्षण सजवले गेले पुन्हा एकदा निनाद यांच्यासाठी. पुढचा चेंडू प्रणय यांचा पहिला चेंडू असेल निनाद यांच्यासाठी. पहिला चेंडू आता मात्र पुन्हा एकदा पूल केलाय. पूल पॉवरफुल, सक्सेसफुल, वंडरफुल येते पुन्हा एकदा दमदार षटकार, 6 धावा. Thank you. 6 धावांनी धावसंख्या पुन्हा वाढली आहे. धावसंख्या उपस्थिती म्हणजेच 31, 31 या धावसंख्येवरती. जोपर्यंत निनाद फलंदाजी करतोय तोपर्यंत आशा पल्लवी येत आहेत ते म्हणजे पन्हळी खुर्द संघाच्या. बघूया, परंतु या ठिकाणी गोलंदाजी मार्गवरती पुन्हा एकदा प्रणय. पुढचा चेंडू आता मात्र जोरात टाकण्याचा प्रयत्न. उजव्या खूपच पंच वाईट करार करतायत. अवांतर धावेत भर घातलाय. अवांतर धाव्याने धावसंख्या वाढली. धावसंख्या म्हणजेच 32, 32 धावा पर्यंत मजल मारली आहे पन्हळी खुर्द संघाने.
नक्कीच या ठिकाणी बघा कशा प्रकारची गोलंदाजी करतायत. गोलंदाजांना मात्र या ठिकाणी एक थोडासा कमबॅक करणं गरजेचं आहे. आतापर्यंत हवी आहेत फलंदाज निनाद. पुन्हा एकदा पुढचा चेंडू फुल लेंथ वरचा, आता मात्र चेंज ऑफ the pace थोडासा व्हेरिएशन पाहायला मिळाला, त्यामुळे चेंडू बॅटच्या पट्ट्यामध्ये येत नाही, सरळ निघून जातो यष्टीरक्षकांच्या हातामध्ये. षटक समाप्तीचा इशारा होतोय पंचांचा. 2 षटक समाप्ती कर धावसंख्या होते 32, 1 wicket loss of पन्हळी खुर्द. DJ यांना पुन्हा एकदा संधी देऊया, त्यानंतर पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने. धावसंख्या झाली ती म्हणजेच 32, 32 धावा, 2 षटक समाप्ती अखेर 47 धावांचा टार्गेट त्या ठिकाणी चेंज करत असताना 2 षटकामध्ये 32 धावा जमवल्यात. अजूनही 2 षटकांचा खेळणं बाकी. बघूया कशा प्रकारची त्या ठिकाणी गोलंदाजी केली जाते. गोलंदाजांकडून एक ब्रेक थ्रू मिळवून देण्याचा प्रयत्न. गोलंदाज साहिल वैयक्तिक पहिले षटक, संघासाठी तिसरे षटक हाताळतोय साहिल. स्ट्राईक वरती आहेत किशोर, नॉन स्ट्राईक एंड वरती आहेत निनाद. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज साहिल. पहिला चेंडू साहिल यांचा फेस करतील किशोर आणि या इनिंग मधला पहिला चेंडू खेळणार आहेत किशोर. बघूया कशा प्रकारची फलंदाजी करतोय किशोर. पहिला चेंडू फुल लेंथ वरचा स्टेट गोलंदाज काबील खेळलाय, थोडीशी मिस फिल्डिंग होते तोपर्यंत एक धाव पूर्ण केली आहे. एका धावेने धावसंख्या पुढे सरकली. स्ट्राईक वरती पुन्हा एकदा आणून ठेवले ते म्हणजेच निनादला. संयमी खेळ पाहायला मिळते. स्ट्राईक रोटेट करताना फलंदाज किशोरला पण पाहिले. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती साहिल. पुढचा चेंडू आहे निनाद यांच्यासाठी आणि आता मात्र पुन्हा एकदा सुंदर प्रकारची गोलंदाजी पाहायला मिळते. स्लोअर वन, थोडासा व्हेरिएशन पाहायला मिळाले. अवे फ्रॉम the body चेंडू हटवला गेलाय, त्यामुळे चेंडू बॅटच्या पट्ट्यामध्ये येत नाही, सरळ निघून जातोय यष्टीरक्षकांच्या हातामध्ये. धावसंख्या स्थिरावली आहे. पुन्हा एकदा गोलंदाज तयार, पंचाच्या डाव्या बाजूने साहिल. निनाद त्यांच्यासाठी आता स्टेप आउट मारण्याचा प्रयत्न आहे. पाहिलंय त्या ठिकाणी फलंदाजाला पूर्णपणे स्टडी केलाय, त्यानंतर त्या ठिकाणी चेंडू फेक केलाय. पुन्हा एकदा अवे फ्रॉम the body चेंडू हाताळलाय. वाईड यॉर्करच्या पद्धतीने सरळ निघून गेलाय चेंडू. यष्टीरक्षकांच्या हातामध्ये सलगचे 2 चेंडू निर्धारित आहेत. पुन्हा एकदा कमबॅक करून देताना पाहायला मिळतात गोलंदाज. पुढचा चेंडू आहे आणि आता मात्र उंच चढवलाय. झेलची संधी आहे, प्रेशर रिलीज शॉट गेलाय. झेल बघूया त्या ठिकाणी पकडला जातोय झेल, संपतोय खेळ मैदानाच्या आतमध्ये तो म्हणजेच निनाद यांच्या खेळीचा होता अंत.
कुणाल. 6 चेंडू आणि 14 धावांची गरज सामना जिंकण्यासाठी. धावसंख्या झाली ती 33, 33 धावा. 6 चेंडूचा खेळ होणं बाकी. 6 चेंडू म्हणजे 14 धावा. अडातडीचा सामना नक्कीच पाहायला मिळेल. आता मात्र महत्वपूर्ण जबाबदारीचे खेळ कोण फलंदाज त्या ठिकाणी करतोय बघायला मिळेल. किशोर की कुणाल, दोघांवरती महत्वपूर्ण जबाबदारी दिली आहे संघाने. गोलंदाजी मार्गवरती आता मात्र थोडासा खरं उतरताना पाहायला मिळते साहिलला. दडपण होतं थोडंसं गोलंदाजी मार्गवरती गोलंदाजी करताना, परंतु थोडासा पूर्णपणे दडपण आणून ठेवले ते फलंदाजी करणाऱ्या संघावरती. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आहे. आता मात्र स्लोवर वन फुलटॉस चेंडू होता. चेंडूला पुन्हा एकदा लिडिंग एज लागते. चेंडू चालताय डीप फाईन क्षेत्रामध्ये निघाला चेंडू सीमारेषा पार येतोय. पुन्हा एकदा चौकार, 4 धावा.
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले.
परंतु आता मात्र 5 चेंडू आणि जवळजवळ 10 धावांची गरज आहे सामना जिंकण्यासाठी फलंदाजी करणाऱ्या संघाला. पन्हळी खुर्द या संघाला बघूया कशा प्रकारची फलंदाजी करतात. स्ट्राईक वरती आहेत किशोर, नॉन स्ट्राईक एंड वरती कुणाल, ज्याने एक चेंडूचा सामना करत असताना चौकार लगावलाय. आता 5 चेंडूमध्ये 10ची गरज आहे. बघूया कशा प्रकारची गोलंदाज असणार. गोलंदाज खास करून स्वप्नील, ज्याने 39 धावांची इनिंग साकारली असाचा फलंदाज आता गोलंदाजी मार्कवरती तयार. ऑलराऊंडर परफॉर्मन्स करताना आपल्या संघासाठी. 5 चेंडू आणि 10 धावा. बघूया कशा प्रकारची गोलंदाजी करतोय गोलंदाज स्वप्नील. स्ट्राईक वरती आहेत किशोर, नॉन स्ट्राईक एंड वरती साथी फलंदाज कुणालला आपण पाहतोय. क्षेत्ररक्षण सजवतायत. एक 5 चेंडूमध्ये 6 धावा म्हणजे बघूया कशा प्रकारचे डिफेन्स केले जातात क्षेत्ररक्षणामध्ये. तेवढीच गोलंदाजाला साथ असणं गरजेचं आहे. तशा प्रकारचा खेळ मैदानाच्या आतमध्ये होते का बघूया. आतापर्यंत फलंदाज मात्र आतापर्यंत हावी राहिले दोन्ही फलंदाज, खास करून निनाद. त्यानंतर आता आपण कुणालला देखील पाहतोय कशा प्रकारची फलंदाजी करतोय. पुन्हा एकदा स्ट्राईक वरती आहेत किशोर. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज स्वप्नील तयार. पंचांच्या डाव्या बाजूने गाडी घेताना क्षेत्ररक्षण सजवलंय. शॉर्ट फाईन लेगला खेळाडू पाहायला मिळतोय. डीप फाईन लेगला खेळाडू पाहतोय. डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेगला शॉर्ट शॉर्ट लेगला एक खेळाडू पाहायला मिळतोय, त्याचबरोबर मिड ऑन अशा प्रकारचे क्षेत्रव्यूह सजवले गेले. ऑन साईडचा पहिला चेंडू आहे, फुलटॉस चेंडू होता. फुलटॉस चेंडूवरती मात्र मोठा फटका मिळत नाही, चेंडू बॅटच्या पट्ट्यामध्ये येत नाही, त्यामुळे निर्धाव चेंडूची सांगता झाली आहे. आता मात्र 4 चेंडू आणि 10 धावांची गरज आहे. समीकरण पूर्णपणे टाईट बनलं गेलंय, ते म्हणजेच फलंदाजी आणि गोलंदाजी दोन संघांमध्ये तुल्यबळ सामना पाहायला मिळते. बघूया 4 चेंडूमध्ये 10 धावा. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज आतापर्यंत सुंदर प्रकारची गोलंदाजी करतोय गोलंदाज समीर. स्वप्नील स्ट्राईक वर किशोर. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, क्षेत्ररक्षणामध्ये थोडासा बदल करण्याचा प्रयत्न, परंतु तशाच प्रकारची पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण सजवलंय. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तयार. पुढचा चेंडू स्वप्नील पंचांच्या डाव्या बाजूने 10-12 पावलांचा रनअप घेऊन समोर जातील फलंदाज किशोर यांच्यासाठी दुसरा चेंडू असेल स्वप्नील यांच्या गोलंदाजीतला. आता मात्र जोरात टाकलाय चेंडूला, पुन्हा एकदा ऑन साईडला घेऊन काढलाय, निघून जातोय चेंडू आउट ऑफ the plot. येतोय षटकार, 6 धावा.
D. D.
6 धावेने धावसंख्या वाढल्या. धावसंख्या जाऊन पोहोचले ती म्हणजेच 43, 43 धावसंख्येवरती. आता उर्वरित चेंडूचा खेळ शिल्लक आहे 3, 3 चेंडूमध्ये धावा बनवायच्या 4. किलरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आता मात्र या ठिकाणी प्रयत्न करावे लागणार आहेत गोलंदाजी करणाऱ्या संघाला देखील आणि फलंदाजी करणाऱ्या संघाला देखील. आता मात्र आतापर्यंत किशोर सुंदर प्रकारचे प्रयत्न करताना आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळालाय. बघूया पुन्हा एकदा स्वप्नील कशा प्रकारची गोलंदाजी करतोय आपल्या संघासाठी. पुढचा चेंडू आहे, स्ट्राईक वर किशोर आणि आता मात्र पुन्हा एकदा जोरात टाकलाय त्याला चेंडूला क्लिक केलं, चेंडू निघून चाललाय. डिफाईन क्षेत्रामध्ये एकदा पूर्ण केलाय, दुसऱ्या धावेसाठी कॉल केला जातोय का नाही, डायरेक्ट थ्रो येतोय. सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे आणि एकाच धावेवरती समाधान मानत आहे. धावसंख्या स्थिरावली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचली ती म्हणजेच 44,
2ला 3 ना? 2ला 3.
44 धावसंख्येवरती. अजूनही 2 चेंडूचा शिल्लक आहे. 2 चेंडूमध्ये 3 धावांची गरज आहे. तू जमीन पैदा कर, तू आसमान पैदा कर, मांगने से कुछ नहीं मिलता मेरे दोस्त, तू तुम्हारे अंदर आत्मविश्वास पैदा कर. त्या आत्मविश्वासाने मात्र मैदानाच्या आतमध्ये खेळ करावा लागणार आहे दोन्ही खेळाडूंना. बघूया कशा प्रकारचे खेळ होतोय. आता मात्र फलंदाजाने उंच तटवलाय, झेल चितची संधी आहे. झेल खाली येतोय का क्षेत्ररक्षक? नाही, झेल सुटले आहे, त्यामुळे एक धावेला दुसऱ्या धावेमध्ये कन्वर्ट केले गेले आहे.
दोन धावा पूर्ण केल्या, दोन धावेरी धावसंख्या वाढल्या. धावसंख्या उपस्थिती म्हणजेच 46 लेवल झालाय स्कोअर. दोन चेंडू मध्ये अजूनही एक धावांची गरज आहे. हे मात्र ह्या कॅचेस बनवावे लागतील. Catches win the matches.
एकला एक पाहिजे.
एक चेंडू एक धावांची गरज आहे सामना जिंकण्यासाठी. एक चेंडू एक धावांची गरज आहे.
पाचच ना.
कॅचेस विन the matches. पकडोगे catch तो जीतोगे मॅच, छोडोगे कॅच तो हारोगे मॅच. एक चेंडू आणि एक धावांची गरज आहे. आता मात्र अडातडीची रोमहर्षक लढत या ठिकाणी पाहायला मिळते. या जीवनामध्ये थांबायला वेळ कोणाला, हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा, हुकला तो संपला. अफाट ऐशा मैदानी तू एशी वेळोवेळी, डाव तुझा येताच जमवशी जपून आपली खेळी. काळ करी बघ गोलंदाजी संकट चेंडू फेकी, भोवताली तव झेल घ्यावया जो तो फाशे टाकी. मागे टपलाय यष्टी रक्षक तुझा उधळण्या डाव, या साऱ्यांना चकवशील तर मिळेल तुझला दाव. सावध आणि चतुर आहे तोच इथे रंगला, हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा, हुकला तो संपला. आता मात्र या ठिकाणी कोण हुकणार, गोलंदाज की फलंदाज पाहायला मिळते. एक चेंडू आणि एक धावेची गरज आहे. सामना पूर्णपणे रोमहर्षक पाहायला मिळते. अटातटीचा सामना, एक चेंडू एक धावांची गरज. ज्याला हृदय विकाराचा त्रास आहे त्याने हा सामना बघू नये. एक चेंडू एक धाव. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज स्वप्नील तयार आहे. फलंदाजी करताना फलंदाज पुन्हा एकदा स्ट्राईक वरती आपण पाहतोय कुणालला, ज्याने आतापर्यंत दोन चेंडूमध्ये 6 धावा बनवल्यात आपल्या संघासाठी. क्षेत्ररक्षक सजवताना आपण पाहतोय सर्व क्षेत्ररक्षक सर्कलच्या आतमध्ये कशा प्रकारची क्षेत्ररक्षण सजवले गेले. शॉर्ट पॉइंटला एक खेळाडू पाहायला मिळतो, स्लिप पॉइंटला एक खेळाडू पाहतोय. त्यानंतर शॉर्ट कव्हरला एक खेळाडू, ऑनसाईडच्या दिशेने एक स्लिप पाहायला मिळते. शॉर्ट थर्डमॅनला एक खेळाडू पाहतोय. अशा प्रकारचे क्षेत्र पुन्हा एकदा एक चेंडू एक धावांची गरज असताना स्ट्राईक वरती आहेत कुणाल. बघूया कशा प्रकारची फलंदाजी करते. गोलंदाजी मार्क होते स्वप्नील. शेवटचा चेंडू आहे, शेवटच्या चेंडूला डॉटची सांगता केली गेली आहे का बघूया. आता मात्र धावचीची संधीला त्या ठिकाणी मिस केलाय आणि सामना पूर्णपणे जिंकला गेलाय. त्यामुळे ते पन्हळी खुर्द संघाने काय गोलंदाजी केली होती त्या ठिकाणी स्वप्नीलने सुंदर गोलंदाजी केली आहे, परंतु त्या ठिकाणी कमबॅक केलं गेलं नाही क्षेत्ररक्षकाकडून आणि चुकीला माफी नाही म्हणून सामना या ठिकाणी विजय संपादन केले ते म्हणजेच पन्हळी खुर्द संघाने शेवटच्या चेंडूवरती अटातटीचा सामना
मला ते मॅच मी आता
सुंदर त्या ठिकाणी नजारा दोन्ही संघांकडून पाहायला मिळाला.
आता हे त्याच्यामध्ये आहेत. 15 कोणी गुन्हे लावला का? घे टॉस घ्या मग.
या मागील मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार देण्यासाठी आपण या ठिकाणी बोलवतोय. मागील मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार निनाद.
निनाद. गुन्हेगारला बोलवा टॉस.
निनाद, आपण व्यासपीठावरती यायचंय. मागील मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार त्यांना देण्यासाठी आपण या ठिकाणी बोलवतोय निनादला. मागील मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार त्या ठिकाणी देण्यासाठी आपण स्क्रीनवरती पाहू शकता निनाद, ज्याने सुंदर फलंदाजी केली आहे आणि आपल्या संघाला विजय संपादन करून दिले, असा फलंदाज निनाद. निनाद, बेस्ट लक पुन्हा एकदा पुढच्या मॅचसाठी पन्हळी खुर्द संघाला.
टॉस.
चला.